नमस्कार मंडळी, घरात भाजीपाला काहीच नसेल आणि अचानक पाहुणे येणार असतील तर आपली चांगलीच तारांबळ उडते. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी ही रेसिपी घेऊन आली आहे. हा पदार्थ चवीला इतका जबरदस्त भन्नाट आहे की एकदा बनवला की नेहमीच बनवाल. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
त्यासाठी इथं मी उडदाचे तीन मोठे papad घेतले आहेत. हे बघा, तुमच्याकडे असे मोठे papad नसतील, छोटे papad असतील ते घेतले तरी सुद्धा चालेल. तर सर्वात अगोदर हे papad आपण भिजवून घेऊया, म्हणजे आपले papad छान असे मौसूद होतील. त्यासाठी इथं मी एक ताट घेतला आहे. आता यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. आता एक एक papad आपल्याला यामध्ये बुडवून घ्यायचा आहे. याला खूप जास्त बुडवू नका, नाहीतर papad तुटू शकतो. बुडवल्यानंतर लगेचच याला बाहेर काढायचा आहे. हे बघा, papad आपला बुडवून झाला की याला चाळणीवर असं काढून ठेवायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले तीनही papad छान असे ओले करून झालेले आहेत. थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे. आपण आता हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. बेसन पीठ आपल्या भांड्यात काढून झालं की यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचंय. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट घालायचंय, पाव चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा धनेपूड यात घालायची आहे, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा आणि अर्धा चमचा आमचूर पावडर यात घालायची आहे. जर तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर याऐवजी तुम्ही लिंबू पिळून घेतलं किंवा चाट मसाला घातला तरी सुद्धा चालेल. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला थोडं थोडं करूनच घालायचं आहे. हे छान मिक्स करून घेऊया.
तर मंडळी, तुम्हाला Vandana kitchen Marathi व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे. त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे बेसन पिठाचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. हे बघा, हे खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाहीये, अशा स्वरूपाचं आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर इकडे आपले papad देखील भिजून छान असे मौसूद झालेले आहेत. हे बघा, आता यामधला एक papad मी पोलपाटावर ठेवून घेतेय. त्यानंतर यावरती आपल्याला हे बेसन पिठाचं मिश्रण लावून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूने छान असं पसरवून घ्यायचंय.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या हे बेसन पिठाचं मिश्रण पापडावरती छान असं लावून झालेलं आहे. आपण आता याची गुंडाळी करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने याची गुंडाळी करून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण ही गुंडाळी तयार करून घेतली आहे. आता अशाच पद्धतीने सगळ्या पापडाची आपण गुंडाळी तयार करून घेऊया.
तर मंडळी, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करून घ्या, कारण आपल्याला पुढे अजून खूप छान छान हटके पारंपरिक रेसिपी बघायच्या आहे. मी आशा करते की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल. चला तर पुढे रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या तीनही पापडांच्या छान अशा गुंडाळ्या करून झालेल्या आहेत. आपण आता ह्या वाफवून घेऊया. त्यासाठी इथे मी एक चाळण घेतलेली आहे आणि चाळणीला अगोदरच तेल लावून घेतलं आहे. आपण आता यामध्ये पापडाच्या गुंडाळ्या ठेवून घेऊया. त्यानंतर कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाणी देखील आपलं छान असं गरम झालेलं आहे. आता यावर आपल्याला ही चाळण ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ह्या गुंडाळ्या नऊ ते दहा मिनिटं छान अशा वाफवून घ्यायच्या. नऊ ते दहा मिनिटं झालेली आहेत, यावरचं झाकण काढूया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या ह्या पापडाच्या गुंडाळ्या मस्त अशा वाफवून झालेल्या आहेत. आपण आता गॅस बंद करूया आणि ह्या गुंडाळ्या पूर्णपणे थंड करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या ह्या पापडाच्या गुंडाळ्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. आपण आता याच्या वड्या कट करून घेऊया. तर इथे आपल्या पापडाच्या वड्या छान अशा कट करून झालेल्या आहेत. हे बघा, आपण आता ह्या थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे तेल घालायचंय. तेल आपलं छान गरम झालं की यामध्ये आपल्याला एक उडदाचा papad तळून घ्यायचा आहे.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा papad छान असा तळून झालेला आहे. याला काढून घ्यायचा आहे आणि थोड्या वेळासाठी बाजूला ठेवायचा आहे. papad आपला काढून झाला की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचं आहे. नंतर कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. नंतर एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, यामध्ये घालूया. आता हा कांदा आपल्याला छान असा मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला कांदा छान असा मौसूद परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. नंतर हा टोमॅटो देखील आपल्याला छान असा मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला टोमॅटो देखील छान असा मौसूद परतून झालेला आहे. हे बघा. आता यामध्ये आपल्याला एक चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. तर ही पेस्ट आपण छान अशी मिक्स करून घेऊया. त्यानंतर एक चमचा लाल तिखट यात घालायचं आहे. नंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा गरम मसाला, नंतर अर्धा चमचा धनेपूड यात घालायची आहे. त्यानंतर हे सगळे मसाले आपल्याला एक मिनिटभर छान असे परतून घ्यायचे आहेत. एक मिनिट झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता आपले सगळे मसाले छान असे परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी घालायचं आहे. नंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. छान मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं मिक्स करून झालं की यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि या रश्श्याला छान अशी उकळी आणायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या या रश्श्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला पापडाच्या कट केलेल्या वड्या घालायच्या. वड्या घालून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला तळलेला papad चुरून घालायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने, म्हणजे आपल्या भाजीला छान अशी चव येईल. छान मिक्स करून घेऊया. हे छान मिक्स करून झाल्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला ही भाजी पाच मिनिटं छान अशी शिजवून घ्यायची आहे. पाच मिनिटं झालेली आहे, त्यावरचं झाकण काढूया. त्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. नंतर ही कोथिंबीर छान अशी मिक्स करून घेऊया.
तर अशा पद्धतीने आपली ही आगळी वेगळी चटपटीत अशी पापडाची भाजी बनवून तयार झालेली आहे. चवीला एकच नंबर लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ही भाजी काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.